नमस्ते मित्रांनो, माझं नाव आहे लक्ष्मीकांत शास्त्री आणि आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात, जर तुम्ही एखादी चॅरिटेबल ट्रस्ट किंवा सोसायटी रजिस्ट्रेशन करायची इच्छा असेल तर पहिली पायरी असते की संस्थेचं नाव ठरवणे. मग नाव ठरवताना कोणती काळजी घ्यायला पाहिजे ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहू. बघा, संस्थेचं नाव ठरवायचं असेल तर संस्थेमध्ये तीन घटक असतात नावामध्ये. हां, नावामध्ये सहसा तीन प्रकारचे घटक असतात, ते कोणते असतात ते तुम्हाला पाहू. तुम्हाला उदाहरण देतो मी स्क्रीनवर आधी. बघा, एक नाव आहे अवंतिका एज्युकेशन सोसायटी. यावरून काय कळतं आपल्याला की अवंतिका हे नाव आहे. एज्युकेशन, एज्युकेशनवरून कळतं की संस्था एज्युकेशनच्या क्षेत्रामध्ये काम करते आणि सोसायटीवरून कळतं की संस्था एखादी चॅरिटेबल ट्रस्ट आहे किंवा सोसायटी आहे. दुसरं तुम्हाला अजून एक उदाहरण देतो, चेतना महिला विकास केंद्र. तर चेतना हे नाव आहे, महिला विकास यावरून कळतं की संस्था महिलांच्या विकासासाठी त्याला सल्ला असेल, गायडन्स असेल यासाठी काम करते आणि केंद्र यावरून कळतं की ही एखादी चॅरिटेबल ट्रस्ट आहे किंवा सोसायटी आहे. तुम्हाला अजून एक शेवटचं उदाहरण देतो, सुवर्ण शिक्षण प्रसारक मंडळ. तर सुवर्ण काय आहे, एक नाव आहे. शिक्षण प्रसारक मंडळ, शिक्षण प्रसारक जे आहे, शिक्षण प्रसारकवरून कळतं की संस्था शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये काम करते आणि मंडळ जे नाव आहे शेवटी यावरून कळतं की एखादी चॅरिटेबल ट्रस्ट आहे किंवा सोसायटी आहे. तर अशाच पद्धतीने ज्यावेळेस तुम्ही तुमच्या संस्थेचं नाव ठरवताल तर हे तीन घटक लक्षात ठेवा. अशा पद्धतीने हे नाव तुम्ही बनवायला पाहिजे किंवा ठेवायला पाहिजे, कोणतेही असेल. तर नावाच्या शेवटी फाउंडेशन येईल, असोसिएशन येईल, कमिटी येईल, मंडळ येईल, प्रतिष्ठान येईल, संघ येईल. तुम्ही नावाच्या शेवटी लावू शकतात. ठीक आहे, जसं तुम्हाला उदाहरण दिलं मी इथं, सामाजिक संस्था, ठीक आहे, संघ, संघटना, असोसिएशन, केंद्र, मंडळ, ट्रस्ट, वाचनालय, एखादी गोशाळा असेल तर नावाच्या शेवटी गोशाळा येईल. ठीक आहे, फाउंडेशन, असोसिएशन, कमिटी, प्रतिष्ठान, ऑर्गनायझेशन असं नावाच्या शेवटी तुम्ही लावू शकतात. तीन घटक कळाले. आता काही जिल्ह्यामध्ये किंवा एक पद्धत आहे, काय पद्धत आहे तुम्हाला उदाहरण देऊन सांगतो मी. जसं आता उदाहरण हे आहे अवंतिका एज्युकेशन सोसायटी. तर सोसायटीच्या नंतर त्याच्या शेवटी त्या गावाचं आणि तालुक्याच्या जिल्ह्याचं नाव लावतात. उदाहरणामध्ये अवंतिका एज्युकेशन सोसायटी, उदाहरणामध्ये मी लातूरचा आहे आणि मला लातूरमध्ये संस्था नोंदणी करायची आहे, तर नावाच्या शेवटी लातूर येईल आणि तालुका जिल्हा लातूर असं येईल. समजा मी एखादा रेणापूर गावचा आहे तर काय असेल, अवंतिका एज्युकेशन सोसायटी रेणापूर, तालुका जिल्हा लातूर. ही अशीही एक पद्धत आहे नाव ठेवण्याची, नावाच्या शेवटी त्या गावाचं आणि तालुक्याच्या जिल्ह्याचं नाव लावायची. हे कंपल्सरी नाही आहे की नावाच्या शेवटी गावाचं आणि तालुका जिल्ह्याचं नाव लावायचं, पण काही चॅरिटीच्या ऑफिसमध्ये ते आग्रह धरतात की नावाच्या शेवटी तुम्ही गावाचं आणि तालुक्याच्या जिल्ह्याचं नाव लावा.
दुसरा एक प्रश्न येते की सर नाव जे आहे ते किती मोठं पाहिजे, ठीक आहे ना, कारण नाव असं पाहिजे की समोरच्याच्या लक्षात राहायला पाहिजे संस्थेचं नाव तुमच्या, तर जास्तही मोठं नसायला पाहिजे. दुसरा एक त्याची अडचण काय होते की समजा आपण खूप मोठं नाव ठेवलं संस्थेचं, तर संस्था नोंदणी झाल्यानंतर आपण काय करणार, पॅन कार्डसाठी अर्ज करणार. पॅन कार्डसाठी जर तुम्ही जर अर्ज केलात तर तिथे पंच्याहत्तर अक्षरांची मर्यादा असते. पंच्याहत्तर अक्षरांच्या पुढे जर तुमचं नाव गेलं तर तुमचं पॅन कार्ड ते नाव ॲक्सेप्ट करत नाही. मग तुम्हाला काय करावं लागतं, ते नाव शॉर्ट करावं लागतं, काहीतरी त्यात मग थोडाफार बदल करावा लागतो, एखादा अक्षर वगळावं लागतं. त्यामुळे भविष्यातील ही अडचण लक्षात घेऊन तुम्ही जेव्हाही संस्थेचं नाव ठरवताल त्यावेळेस पंच्याहत्तर अक्षरांच्या मध्येच तुम्ही तुमच्या संस्थेचं नाव ठेवायला पाहिजे. ठीक आहे, तर ह्या बारीक सारीक गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघितल्या की संस्थेचं नाव कसं ठेवायला पाहिजे जेणेकरून भविष्यामध्ये अडचणी येऊ नयेत. दुसरं काय असते, काही जणांची इच्छा असते सर महापुरुषांचं नाव द्यायचे आम्हाला आमच्या संस्थेला. ठीक आहे, महापुरुष झालेले असतात किंवा एखादे राजकीय नेते असतात जे एक्सपायर झालेले असतात, तर त्यावेळेस एखाद्या वेळेस एन ओ सी ते मागू शकतात त्या लोकांची किंवा ऑब्जेक्शन येऊ शकतं. ते प्रत्येक जिल्ह्याच्या ऑफिसरच्या वेगवेगळे रूल्स नियम आहेत, थोडेफार बदलत आहेत आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये ना प्रत्येक नियम सारखे नाही आहेत. कायदा जरी समान असला तरी प्रत्येक जिल्ह्याच्या ऑफिसमध्ये थोडेफार नियम किंवा थोडेफार डॉक्युमेंट एक दोन कमी जास्त होतात. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या जिल्ह्यातील एखाद्या वकिलांचा तज्ज्ञांचा सल्ला घ्या नाव ठरवताना, ते तुम्हाला मार्गदर्शन करतील, संस्था नोंदणी करून देतील. आणि संस्था नोंदणी करताना केव्हाही एखाद्या तज्ज्ञांचा सल्ला घेणे, कारण हे रजिस्ट्रेशन आपण सारखं सारखं करीत नसतो, once in a life time एकदा केलेलं असतं पुन्हा पुन्हा आपण नोंदणी करत नाही त्याची. त्याच्यामुळे एखाद्या तज्ज्ञांचा सल्ला घ्या, थोडेफार पैसे जातील, पण भविष्यात येणाऱ्या अडचणींचा सामना जर करायची इच्छा नसेल तर आत्ताच तज्ज्ञांचा सल्ला घ्या. आता हे लोक तुम्हाला कुठं भेटतील, तर तुमच्या जिल्ह्याच्या जो जिल्हा आहे तिथं चॅरिटीचं ऑफिस असतं. चॅरिटीच्या ऑफिसमध्ये गेलात तर तिथं वकील असतात, कोणत्याही एखाद्या वकिलाला भेटा, त्यांना सांगा तुमचे काय डा काय काय डाऊट्स आहेत, ते जो तो जो काही फीस चार्ज करेल त्यांना तो देऊन टाका, भविष्यातल्या अडचणी वाचतील. कारण भविष्यात जर अडचणी उद्भवल्या तर पुढेही पैसा खर्च होणारच आहे. त्यामुळे पुढं पैसा खर्च करण्यापेक्षा आत्ताच थोडेफार पैसा एखाद्या व्यक्तीला सल्ला देण्यासाठी दिलेला केव्हाही चांगला आहे. आशा करतो तुम्हाला या व्हिडिओमध्ये संस्थेचं नाव ठरवताना कोणती काळजी घ्यायला पाहिजे ते आपण पाहिलो. यामध्ये जर तुमचे काही डाऊट्स असतील कमेंटमध्ये लिहा, त्यावर मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न जरूर करेन. धन्यवाद.